तर काय काय मुख्यत्वे कारणं आहेत केस गळण्याची?
तर बेसिकली Ayurveda हा खूप प्रिसाइजली आपल्याला केस गळतीची कारणं सांगतो. तुम्हाला वाटतं का 5000 वर्षापूर्वी व्हॉट्सअप आणि फेसबुक हे केस गळतीचं कारण म्हणून सांगितलं असेल? 5000 वर्षापूर्वी वाग्भटाचार्यांनी खाली मान घालून काम करणे हे केस गळण्याचं कारण सांगितलं.
बर.
आणि आता आपण खाली मान घालून काम कशा कशामध्ये करतोय? सगळे रील स्क्रोल करताना, मोबाईल वापरताना, व्हॉट्सअप वापरताना, फेसबुक वापरताना.
बरोबर.
एवढंच काय, उशी न घेता झोपणं हे सुद्धा एक केस गळतीचं महत्त्वाचं कारण आहे.
अच्छा.
आपल्या डोक्याला एक 4 इंचाची जेवढा आपला पाठीचा कणा आणि डोका आहे याच्यात गॅप जेवढा आहे तेवढी एक छोटीशी उशी आपण प्रत्येकाने घेऊन झोपलं पाहिजे. त्याचबरोबर शॉवर खाली कंटिन्युअसली आंघोळ करणं, स्विमिंगच्या टँकमध्ये पोहणं, पूर्वेकडचा वारा म्हणजे पूर्ववात ज्याला म्हटलं, टू व्हीलरवरती जर तुम्ही हेल्मेट न घालता गेलात तरी पण केस गळणार आहेत आणि जास्त वेळ हेल्मेट घातलं तरी केस गळणार आहेत, जास्त कॅप घातली तरी केस गळणार आहेत आणि विदाऊट कॅप फिरलात तरी केस गळणार आहेत.
बर. बर.
आजकाल सगळे कुरकुरे असेल किंवा फ्रेंच फ्राईज आहे किंवा काही लोणचं हे ते जास्त ज्याच्या ज्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह घातलेलं आहे, मिठाचा कंटेंट बॉडीत जास्त गेला की समजायचं केस गळायला सुरुवात होणार आहे. आणि ॲडिशन टू that Keshayurvedcha research सांगतो की लिंबू पाणी रोज सकाळी तुम्ही घेत असाल तरी 6 महिन्यानंतर तुमचे केस गळायला सुरुवात होणार आहेत.